हाय, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर स्नेहला वडबडे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. नवरा माझा नवसाचा आणि नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाच्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचलेल्या गणपतीपुळे या मंदिराला आपण भेट देणार आहोत आणि तिथला परिसर एक्सप्लोअर करणार आहोत.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सानिश नरसिंहकडे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण आलो आहे गणपतीपुळे आणि तसंच गणपती बाप्पाच्या मंदिरात.
कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळ्याचे गणेशस्थान पेशवेकालीन अतिशय प्राचीन आहे. या लंबोदराच्या स्थानाचा इतिहास मुदलपुराणादी प्राचीन वाङ्मयात पश्चिमद्वार देवता या नावाने आहे. कोकणातील प्रत्येक देवस्थान आणि देवतांविषयी वेगवेगळ्या दंतकथा आहेत. हिंदुस्थानाच्या 8 दिशात 8 द्वार देवता आहेत. त्यापैकी गणपतीपुळ्यातील देवता ही पश्चिमद्वार देवता आहे. मोगलाईच्या काळात आज ज्या ठिकाणी स्वयंभू गणेश मंदिर आहे त्या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याशी केवड्याचे बन होते. त्या ठिकाणी बाळंटभटजी भिडे हे ब्राह्मण राहत होते. ते गावचे खोत होते. मोगलाईच्या काळात भिडेंवर संकट कोसळले. भिडे हे दृढनिश्चयी होते. आलेले संकट निवारण झाले तरच अन्नग्रहण करील असा निश्चय करून त्यांनी आराध्य देवता मंगलमूर्तीची उपासना करण्यासाठी या केवड्याच्या बनात तपस्या करण्यासाठी मुक्काम केला. अन्नपाणी वर्ज्य करणाऱ्या भिडेंना एक दिवशी दृष्टांत झाला की मी या ठिकाणी भक्तांच्या कामना परिपूर्ण करण्यासाठी अगरगुळे म्हणजेच गणेशगुळे येथून 2 गंडस्थाने व दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालो आहे. माझे निराकार स्वरूप डोंगर हे आहे. माझी सेवा, अनुष्ठान, पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल, असा दृष्टांत झाला. त्याच कालखंडात खोत भिडे यांची गाय सतत काही दिवस दूध देत नव्हती. म्हणून गुराख्याने बारीक लक्ष ठेवले. तेव्हा त्याला दिसले की सध्याच्या मूर्तीच्या जागी डोंगरावरील एका शिळेवर गायीच्या स्तनातून सतत दुधाचा अभिषेक होत होता. हा प्रकार त्यांनी खोतांना सांगितला. त्यांनी तत्काळ सर्व परिसराची सफाई केली व त्यांना दृष्टांतातील गणेशाची मूर्ती आढळली. त्या ठिकाणी गवताचे छप्पर घालून त्यांनी छोटेसे मंदिर उभारले. सारी धार्मिक कृत्ये भिडे भटजींनी सुरू केली. गणपतीपुळ्याला गणपतीपुळे हे नाव कसे पडले याचीही एक कथा आहे. पूर्वी या गावात फारशी वस्ती नव्हती. वस्ती झाली ती गावच्या उत्तरेच्या बाजूस. गाव पश्चिम दिशेने उतरण असून बराचसा भाग पुळणवट आहे. हिंदुस्थानाच्या पश्चिम भागाची मुख्य सीमा जो सिंधुसागर आहे त्यालगतचे गाव असून सकल देशामध्ये आराध्य दैवत अशी श्रीमंगलमूर्ती तिने आपल्या निवासस्थानाला योग्य ठिकाण असे पाहून समुद्रकिनारी निवास केला आहे. समुद्रापुढे पुळणीचे म्हणजेच वाळूचे भव्य मैदानात गणपतीचे महान स्थान असल्यामुळे या गावाला गणपतीपुळे असे म्हटले जाऊ लागले. कोणत्याही ठिकाणी भेट दिल्यावर सगळ्यात पहिला प्रश्न हा असतो की आता आपण राहायचं कुठे? गणपतीपुळे हे गाव एकदम छोटं आहे. तेथे तुम्हाला भरपूर सारे होमस्टेचेही ऑप्शन भेटतील. तसेच तुमच्या बजेटनुसार तुम्हाला हॉटेल्सही भेटतील आणि गणपतीपुळे ट्रस्टचे भक्तिनिवासही आहे, जे गणपतीपुळे ह्या मंदिरापासून एक 1.5 ते 2 किलोमीटरवर वसलेले आहे. येथे तुम्हाला अतिशय मोठी पार्किंग एरिया तसेच रूमही छान आणि क्लीन आहेत. तुम्हाला जशी पाहिजे तशी रूम तुम्ही बुक करू शकता. येथे भोजन व्यवस्थाही आहे. त्यामुळे तुम्ही जर गणपतीपुळेला आल्यावर राहण्याचा ऑप्शन शोधत असाल तर भक्तिनिवासला पहिला प्रेफरन्स द्यायला हवा. फॅमिलीसाठी तुम्ही स्वतंत्र AC, non AC room book करू शकता किंवा तुम्ही जर फ्रेंडच्या ग्रुपने आला असाल तर तुम्हाला पर बेड डॉमेट्रीही येथे उपलब्ध आहे. तसेच एका फ्लोअरवरनं दुसऱ्या फ्लोअरवर जाण्यासाठी येथे लिफ्टची सुविधाही उपलब्ध आहे.